मस्त फुलांपासून बनवलेलं आहे मस्त. पूर्ण पूर्ण फुलांमध्ये इतकं सुंदर बनवलं आहे.
चला पुढे सरकार, थांबू नका इथं, चला चालत राहा.
हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली vlog. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य देतो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. हाय कर शिव. हाय हाय, शुभ संध्याकाळ. हा, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही, आज संध्याकाळ. चला, आता 6:30 वाजले, आम्ही चाललोय nashikला गणपती बघण्यासाठी. मस्त पहिल्यांदाच चाललोय. तू गेलेली दीप्ती आधी गणपती nashikला पाहिला? चला, आम्ही सगळे चाललोय मस्त. खाली उतरल्यावर गप्पा मारू असं दीप्ती म्हणते. अरे नंतर तिकडून येत अरे, हे नवीनच खेळ.
आई पहिले.
ए बापरे, भरपूर दीप्ती दीप्ती मस्त केलंय का?
तिथं बघ ना, किती छान आहे.
मग
मला पण तिथं बसायचं त्या तिथं. मग आता जम्पिंग.
चला, ओलं पाय ना कसं खाली पायांना गार लागू राहिलं. मस्त आहे. ते पाहिलं नाही का तुम्ही?
उज्जैन.
उज्जैन सारखंच आहे, सेम उज्जैन असतंच आहे का?
उज्जैनचं महाकालेश्वर आहे ते ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर.
चला चला इकडे, चला इकडे दाशू चाल. भारी हो. एवढं थीम करायला भरपूर लागला सर. प्लास्टिकचं आहे का हो सचिन? प्लास्टिकचं आहे.
असं क्लाउड टाईप.
छान दिसतं ना गौरी?
मस्त केलं डेकोरेशन.
सजवता पाहिजे काका, किती छान बघ बरं. मस्त फुलांपासून बनवलेलं आहे मस्त, पूर्ण पूर्ण फुलांमध्ये इतकं सुंदर बनवलंय. बाप्पाचं दर्शन घ्यायचं आता. पॉपकॉर्न चला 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 चला, पुढे जायचं आपल्याला.
येतील यांना सगळ्यांना पुरवल ते.
पॉपकॉर्न खायचे मस्त मस्त.
घ्यायचं.
दादू बाप ए पाणी पाय किती पडू राहिलं. चला आम्ही ना इंदिरानगरला आलो होता nashikला. nashikमध्ये प्रेम मंदिर म्हणून आहे. शोधत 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 चाललोय कुठे कुठे छान छान डेकोरेशन आहे. nashik रोडवरून डायरेक्ट आता इथं आलोय. दीप्ती आतमध्ये जाण्यासाठी इकडे वाटतं बरं का.
वृंदावन वृंदावन
वृंदावनचं केलेलं आहे ना, किती मस्त केलं पण.
चला पुढं पुढं चला.
तर त्यांनी इथे ना वेगवेगळ्या गायींचं महत्त्व सांगितलं होतं, ग्रहांबद्दल वगैरे अशी बरीचशी माहिती त्यांनी लिहिलेली होती. खूप छान छान अशा वेगवेगळ्या गायींचे प्रकार होते. ते बघून आहे ना असं वाटत होतं आपण वृंदावनमध्येच उभं आहे की काय असं वाटत होतं. इतकं छान असं दृश्य केलं होतं. त्यामागचं एफर्ट किंवा तेवढी मेहनत पण खूप असते. आपण असं म्हणतो पण खूप मेहनत असते प्रत्येक गोष्टीमागे. तुपाचं महत्त्व लिहिलेलं होतं त्यांनी. गाईपासून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी भेटतात. लक्ष्मी असते, 33 कोटी देव असतात, त्याच्यामुळे जेवढी होईल तेवढी आपण सेवा केलीच पाहिजे गाईची. आणि रोज एक चमचा तूप खाल्लंच पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये ना म्हणजे खूप युजफुल आहे तूप आणि त्याच्यापासून खूप सारे आजार बरे होतात. तर अशा त्यांनी ना वस्तू पण आणल्या होत्या इथे विकण्यासाठी बऱ्याच साऱ्या.
चलो.
छोटी गाय आहे ती. ती नाही का मी तुला दाखवलं त्या दिवशी.
हम्म.
मोबाईल लय क्लिअर भारी.
येऊ दे, काय उभी सावली घेऊन, सावली घेऊन उभी राहील.
भगवान कृष्णांचं इतकं सुंदर असं बालीलांचं वर्णन केलेलं होतं, यशोदा मैया वगैरे असं. त्यानंतर इथे राक्षसनीचा तिने वध वगैरे केला आणि ह्या बाबळीच्या झाडाला एवढं छान त्यांनी अरेंज केलं ना आणि इतकं मस्त वाटत होतं हे सगळं, एकदम असं ओरिजिनल असल्यासारखंच फील येत होतं. तर हे एवढं करणं म्हणजे खरंच अवघड आहे आणि इतकं छान सेटअप केलेलं होतं त्यांनी सर्वांना. खूप गर्दी होती. प्रेम मंदिर असं नाव दिलेलं होतं त्यांनी त्याला. त्याच्या जे काही आहे डेकोरेशन, मग दीप्तीने ना इन्स्टावर बघितलं होतं, म्हणून म्हटलं चला आपण जाऊया बघायला. आणि बघितल्यासारखं म्हणजे एकदम छान वाटलं. आम्ही जास्त काही ठिकाणी फिरलो नाही, एक दोन ठिकाणीच गेलेलो, पण इतकं छान वाटत होतं. आणि मुलांनासुद्धा इतका आनंद, कारण की मुलांना ह्या गोष्टी कळायला पाहिजे किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, तितकं ते महत्त्वाचं आहे. तर त्यांनासुद्धा खूप मस्त वाटत होतं, मुलांनासुद्धा.
चालत वरच्या याच्यावर. आता सपाट पाय टाकावर.
त्याला खाली पाहायला हे लागलं तरी लगेच हे होतं.
तर इथे त्यांनी थर्माकॉलची अशी डिझाईन वगैरे केलेली होती ना, म्हणजे काही डोकं लावू शकतो आणि काय करू शकतो हे म्हणजे इम्पॉसिबल आहे खरंच. आपण कशापासून काही पण करू शकतो. तर इतकं ओरिजिनल आणि इतकं छान वाटत होतं ना ते बघा, थर्माकॉलच्या याच्यापासून अशा डिझाईन त्यांनी कट करून लावलेल्या आहेत एकदम छान. आणि मध्ये I think plywood किंवा काहीतरी असेल ते मला एवढं नाही माहिती, पण हे जे ते आहे थर्माकॉलचं आहे. म्हटलं चला, हे इतकं छान वाटत होतं बघायला आणि एकदम ओरिजिनल जसा मेहल असतो ना अगदी तसंच छान वाटत होतं. ह्या पेंटिंग्स वगैरे इतकं सुंदर खरंच, म्हणजे खूप डोकं लावून केलं असेल हे सगळं. मला तर खूपच आवडलं खरंच.
चला पुढे सरका, थांबू नका इथं, चला चालत राहा.
त्यानंतर आम्ही ना थोडं पुढे आलो तर तिथे पण खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. तर ह्या मुलीला बघून मला खरंच खूप असं दया पण आली बिचारीची. अवघड आहे असं काही काय होतं ना माहिती आहे का, आजकाल आहे ना मुलांचं किडनॅपिंग वगैरे इतकं वाढलं आहे. आपल्या इकडचे मुलं किडनॅप करतात, UP वगैरे तिकडं नेऊन विकतात, तिकडचे मुलं इकडं विकतात आपल्या इकडे, असं झालेलं आहे. आणि खरंच अवघड आहे, त्याच्यामुळे ना भीती पण वाटते. हे सगळं म्हणजे खूप याच्यावर बोलायला गेलं तर खूपच आहे. चला छोटासा ब्लॉग हे होतं, म्हटलं जरा शेअर करावा. तुम्ही पण तुमच्या मुलांची काळजी घ्या. आणि इथे बाप्पा इतका गोड दिसतोय, खूप छान असं सगळे हे चांदीच्या याच्यात बनवले आहे. बाप्पाचं कुठलंही रूप खूपच गोड आणि सुंदर दिसतं. तर इथे ना जे आपलं असतं बघा कुबेर भगवान, मध्ये बाप्पा आणि बाजूला माता लक्ष्मी असं असं थीम केलेलं होता. सिम्पल होता पण खूप सुंदर वाटत होतं. आणि ढोलपथक होतं इकडे, पण त्याला वेळ लागणार होता ना, तर मग आम्हाला घरी पण जायचं होतं. मुलं नंतर चिडचिड करायला लागले.
तर हे आम्ही सगळे जे आहेत ना, हे ना बघता म्हणजे गाडीतनं बसल्या बसल्याच बघितलं सगळे. अशोक स्तंभावर होतं हे. तर हे पण खूप छान असं वारकऱ्यांचं वगैरे ना इतकं सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर इथे अष्टविनायकचं बघा, बाप्पाची इतकी सुंदर अशी मूर्ती होती. पृथ्वी आहे म्हणजे खाली, त्यावर तो उभा वगैरे. त्यानंतर इथे कालिया नाग वगैरे असं बाप्पाची छान अशी मूर्ती होती ही. आता आम्ही पंचवटीमध्ये चाललो आहे. तर हा पंचवटीचा आपण जातो ना, तो पूल आहे, नदी आहे, त्याच्यामुळे सगळा अंधार अंधार दिसतो इकडे सगळीकडे. त्यानंतर थोडं पुढे आलो आम्ही इकडे RK वगैरे तिकडे, RK नाही सॉरी, पंचवटीच्या इकडे. तर तिथे असे छान छान डेकोरेशन केले होते. आणि ह्या वर्षी ना भूतांचं वगैरे जरा जास्त दाखवत होते. आमच्या इकडे सिन्नरमध्ये पण होतं बरं काही कटपुतली वगैरे. नंतर ढोल पथक, बापरे बाप, खूप मस्त. पुण्याला तर खूप मज्जा असते. ढोल पथकचं आहे ना, खरंच खूप मस्त वाटत होतं एकदम नाही का, शांत आवाजामध्ये सगळं मस्त एकदम छान, म्हणजे काहीतरी आपलं महाराष्ट्रीयन वगैरे एकदम छान वाटत होतं. हे पण आम्ही येता येताच बघितलं, गाडीमधनं उतरलो नाही कारण गर्दी होती ना खूप आणि बराच वेळ झाला होता.
त्याला इकडून ये नाही तर मग करे मी खाऊ घालतो. नाही नाही, तिला नका देऊ.
ऑर्डर येऊ द्या त्याच्यात आधी काही काढा.
मातोश्री हॉटेलचं नाव होतं. तर खूप छान असं जेवण होतं. मला पहिल्यांदा हॉटेलचं जेवण आवडलं, नाही तर आवडत नाही मला तर वेळेस. आम्ही बाहेर कधी गेलो तर आम्ही बाहेर खानावळी वगैरे असंच घरगुती जेवण जेवत असतो. तर खूप छान होतं. तर चला, आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.